हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चार जानेवारी चौथा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यातला हा पहिलाच गुरुवार आहे. दोन हजार चोवीस मधला सुद्धा हा पहिलाच गुरुवार आहे आणि त्याचबरोबर उद्या कालाष्टमी सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातला हा गुरुवार आहे आणि आपल्याला उद्या माता लक्ष्मीची पूजा करायची असते. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते आणि उद्याच्या दिवशी कालाष्टमी आहे, त्यामुळे कालभैरवांची सुद्धा आपल्याला उद्या पूजा आणि सेवाही करायची असते. त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी काही उपाय सुद्धा करायचा आहे. तर उद्या आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे, त्यामुळे आपलं सर्व दुःख, अडचणी, संकट हे दूर होतील आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर पहा, उद्या गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी आपण गाईला तर आवर्जून खाऊ घालायचंच आहे. चना डाळ जी आहे तर ती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. त्यामुळे आपल्याला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात आणि त्यामुळे आपल्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात आणि प्रत्येक अडचणीतनं आपल्याला मार्ग सुद्धा मिळत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. तर बघा, उद्या कालाष्टमी आहे आणि कालाष्टमी जी आहे तर ती महादेवांना समर्पित असते. कालाष्टमी जी तिथी आहे तर ती या दिवशी बघा कालभैरवांची पूजा केली जाते, कारण महादेवांचा अवतार कालभैरव देव आहेत आणि त्यामुळे दर महिन्याची जी कृष्ण पक्ष अष्टमी कालाष्टमी जी असते तर ती साजरी केली जाते. तर ही जी तिथी आहे तर या दिवशी आपल्याला कालभैरव देवांचं व्रत सुद्धा करायचं असतं आणि यांची रात्री पूजाही केली जाते. तर बघा, कालाष्टमी जी आहे तर ती दोन हजार चोवीस मधली पहिली कालाष्टमी आहे आणि उद्या चार जानेवारी आहे, तर उद्याच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय सुद्धा करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील आणि भगवान शिवांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि त्यामुळे सर्व पापातून, दुःखातून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळेल. जे काही आपले प्रखर पितृदोष असेल तर तो सुद्धा यामुळे आपला नष्ट होईल आणि आपलं सात जन्माचं दारिद्र्य या सो हे सुद्धा आपलं नष्ट होईल आणि त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची सुद्धा प्रगती होईल. तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, उद्या आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्या वेळेला स्वयंपाक बनवणार आहोत तर त्या स्वयंपाकामध्ये तुम्ही जे काही बनवणार आहात, जसं की चपाती असेल, भाकरी असेल, तर ती तुम्हाला एक वेगळी बनवायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला गुळाचा कडा आणि थोडीशी चण्याची डाळ आहे तर ती त्या तुम्हाला भाकरीवरती किंवा चपातीवरती ठेवायची आहे आणि ही चपाती किंवा भाकरी तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर या भाकरीवरती तुम्हाला मधलं बोट जे आहे तर ते तेलामध्ये बुडवायचं आहे आणि ते जे बोट आहे तर ते तुम्हाला असे दोन बोटं त्या भाकरीवरती किंवा त्या चपातीवरती दोन उभ्या लाईन्स तुम्हाला मारायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ही जी चपाती किंवा भाकरी आहे तर त्याचे तुम्हाला दोन तुकडे करायचे आहेत आणि दोन रंगाच्या कुत्र्याला तुम्हाला खाऊ घालायचं आहे. आता तुमच्या आजूबाजूला जो कोणता पांढऱ्या रंगाचा कुत्रा असेल किंवा इतर कोणत्याही कलरचा जो कुत्रा असेल तर त्याला तुम्हाला ही पोळी खाऊ घालायची आहे. असं केल्यामुळे आपल्याला कालभैरवांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो आणि ज्या वेळेला कालभैरव आपल्यावरती प्रसन्न होत असतात तर त्यावेळेला आपले जे सर्व काही पाप आहेत तर ते आपले सर्व दूर होत असतात आणि आपल्या आयुष्यातल्या सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा आपल्या यामुळे दूर होत असतात. त्यामुळे प्रत्येक महिन्यामध्ये जी कालाष्टमी येत असते तर त्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. त्यामुळे तुमचा जो काही पितृदोष आहे तर तो दूर होईल. आणि अशी भाकरी खाऊ घालणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, उडदाची डाळ आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला जे मोहरीचं तेल आहे तर ते घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे दोन्ही मिक्स करून कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. आता कुत्र्याला खाऊ घालताना काय करायचं आहे, कुत्र्याच्या समोर तुम्हाला ठेवायचं आहे आणि मागे तुम्हाला फिरून पाहायचं नाहीये. डायरेक्ट तुम्हाला तुमच्या घरामध्ये यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तुमच्या गुरूंचं दर्शन करायचं आहे. आता याचबरोबर तुम्हाला मी अजून एक उपाय सांगणार आहे, तर तुम्ही तो उपाय नक्की आवर्जून करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मोठी चपाती बनवायची आहे, त्याचे चार तुम्हाला समान भाग करायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला थोडा थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि एक भाग जो आहे तर तो तुम्हाला एका कुत्र्याला द्यायचा आहे, दुसरा भाग जो आहे तर तो दुसऱ्या कुत्र्याला द्यायचा आहे, तिसरा भाग जो आहे तर तो तुम्हाला कावळ्याला द्यायचा आहे आणि जो चौथा भाग आहे तर तो तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला द्यायचा आहे. तर अशा केल्यामुळे काय होतं तर आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य हे सर्व काही दूर होईल. आणि प्रत्येक महिन्यामध्ये जी कालाष्टमी असते तर त्या अष्टमीला तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. आणि तुम्ही ज्यावेळेला हा उपाय करायला सुरुवात कराल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार होताना दिसेल. तुमचं कुठलंही मोठं दुःख असेल, अडचण असेल तर ते तुमचं दूर होईल आणि तुमच्यावरती कधी कुठल्याही प्रकारचं संकट हे येणार नाही आणि त्यामुळे तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील आणि तुमच्या सर्व मनातल्या इच्छा सुद्धा यामुळे पूर्ण होतील. तर त्यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की आवर्जून करून बघा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.